तुम्ही गेली 35 वर्षे ही कला सादर करताय.
हो.
तर आतापर्यंतचा असा कोणता अनुभव आहे जो प्रेक्षकांना मिळालेला असेल किंवा तुमच्या कायम लक्षात राहील असा एखादा अनुभव?
नाही, आहे ना. कसं आहे की सुरुवातीलाच मी मामा मोचे माडकर या कंपनीमध्ये असताना म्हणजे माझी ही जी घराणं आहे 3 पिढ्याचं आहे. आजोबा नाटकात काम करायचे. माझे वडील नाटकात काम करायचे, बाबा राणे कोनस्कर. माझे एक काका नाटकात काम करायचे, दाजी राणे कोनस्कर. आणि मी आणि आता माझा भाऊ आणि उत्कृष्ट राजपाट आहे उदय राणे कोनस्कर. तर एक वेळ असा प्रसंग आला की मामा मोचे मडकर कंपनीत असताना आणि कमवते आम्ही घरी कोणी नसताना फक्त माझे वडील कमवते आणि माझे वडील एक्सपायर झाले, ऑफ झाले. म्हणजे खूप मोठा प्रसंग आलेला. पण त्या प्रसंगात मी तेवढा कला शिकलेलो नव्हतो, नुकताच शिकत होतो. पण ज्यावेळी हे सर्व क्रियाकर्म वगैरे असतं, ते झाल्यानंतर मला अरे मी तर नौका आहे, आता काय करू? आधार कुटुंबाला नव्हता, जाणं गरजेचं होतं, पण गेलो तर लोकांनी स्वीकारणं गरजेचं होतं. पण ज्यावेळी हे सगळं संपल्यानंतर मी पुन्हा कंपनीत गेलो, त्यावेळी त्या मालकानं, त्यावेळच्या कलाकारांनी मला सांभाळून घेतलं आणि लोकांनी मला एवढे आशीर्वाद दिले, एवढं स्वीकारून घेतलं की त्यामुळे मी या स्थानापर्यंत पोहोचलो. ही सर्व कृपा गणपतीची आणि लोकांच्या आशीर्वादाची.
हो, हो.